नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती होमगार्ड भरती 2024 याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. इतर कोणत्या जिल्ह्याची होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, सकाळी आपण सातारा आणि नांदेड या दोन्ही जिल्ह्यासाठी होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली होती. तर आता आणखी 8 ते 10 जिल्हे ॲड करण्यात आलेले आहे, म्हणजे त्यांची होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण अमरावतीची संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत आणि तुम्हाला इतर जिल्ह्याची माहिती कशा प्रकारची पाहता येणार हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगणार आहोत. तर बघा, अमरावतीमध्ये येऊन किती जागेची भरती होणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, अमरावती होमगार्ड नोंदणी 2024 याला उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी होमगार्डचे कोणकोणते फायदे आहे हे तुम्हाला या संपूर्ण PDFमध्ये पाहायला मिळणार आहे आणि तुम्हाला वेतन कशा प्रकारे दिल्या जाणार आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. सविस्तर PDF मित्रांनो तुम्ही एकदा पुन्हा वाचून घ्यायचे. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. आणि होमगार्डचे जे फायदे आहे यामध्ये तुम्हाला 3 वर्षे सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशमन दलामध्ये 5% आरक्षण दिले जाते भरतीमध्ये. आणि बघा, याची पात्रता आहे 10वी पास, वयोमर्यादा 20 ते 50 वर्षापर्यंत, दिनांक 31 जुलै 2024नुसार. तर मित्रांनो, पुरुषाला उंची मागितली 162 सेंटीमीटर आणि महिलाला 150 सेंटीमीटर. पुरुषाला चेस्ट मागितले 76 आणि 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवता येणे गरजेचं आहे. आणि अर्ज भरताना तुम्हाला आधार कार्ड सोबत घेऊन जावं लागेल आणि मतदान ओळखपत्र पण तुम्हाला हे लागेल. फक्त अर्ज भरताना आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आणि तुम्ही शैक्षणिक पात्रतेचे डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं. बाकी तुम्हाला अर्ज भरताना लागणार नाही आहे. फक्त हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला भरतीच्या वेळेस लागणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे होणार आहे तर तुमची फक्त या ठिकाणी चाचणी होणार आहे, परीक्षा होणार नाही. तर यामध्ये 1600 मीटर धावणे असणार आहे, 20 गुण आणि वेळ असणार आहे 5 मिनिट 10 सेकंद. जसा जसा तुमचा वेळ वाढेल तसे तसे तुमचे मार्क्स या ठिकाणी कमी होणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला 10 गुण लागेल पात्र होण्यासाठी. ठीक आहे. नंतर तुमचा गोळाफेक होणार आहे, 10 गुण गोळाफेकला राहणार आहे, 8.50 मीटर हे पुरुषासाठी सांगत आहे मी. ठीक आहे. तर वजन असणार आहे 7.260 किलोग्रॅम. तर महिलासाठी बघा, महिलाला असणार आहे 800 मीटर 25 गुणासाठी. लक्षात ठेवायचं, महिलाला 800 मीटर असणार आहे 25 गुणासाठी. नंतर गोळाफेक असणार आहे 10 गुणासाठी. गोळ्याचं वजन असणार आहे 4 किलोचं आणि महिलाला 4 गुण मिळवणे आवश्यक आहे गोळाफेकमध्ये. आणि इतर काही अर्हता असेल तुमच्याकडे तांत्रिक तर त्याला पण तुम्हाला या ठिकाणी गुण दिला जाणार आहे. कशा प्रकारचे गुण असेल हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात आहे उद्यापासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 5 ऑगस्ट. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला लॉग इन व्हावं लागेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. तर या ठिकाणी बघा, आधार क्रमांक, जन्मदिनांक व्यवस्थित नोंद करावे आणि आधार क्रमांकाच्या सहाय्याने तुम्हाला एकदाच अर्ज करता येणार आहे. ठीक आहे, आधार क्रमांक तुम्हाला व्यवस्थित टाकावा लागेल, म्हणून अर्ज भरताना आधार सोबत घेऊन जायचं आणि इतर शैक्षणिक डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्या जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. तर मित्रांनो, तुम्ही ज्या पोलीस ठाण्या अंतर्गत येता त्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत तुम्हाला अर्ज भरता येणार. लक्षात ठेवायचं, अर्ज भरताना एवढी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबतचा व्हिडिओ मी उद्या बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणार आहो की अर्ज हा कशा प्रकारे भरावा लागेल. तर आणि मित्रांनो, जे काही प्रिंट निघेल त्या प्रिंटमध्ये फक्त तुम्हाला मराठीमध्ये नाव लिहावं लागेल आणि एक फोटो चिटकावा लागेल, बाकी इतर कोणतीही माहिती तुम्हाला भरावी लागणार नाही. हे तुम्हाला वेळेवर भरावे लागणार आहे. लक्षात ठेवायचं, 5 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंतच तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 5 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे, सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर बघा मित्रांनो, होमगार्डच्या एकूण जागा किती आहेत? पुरुष जागा 94, महिला आहे 47. आणि यामध्ये होमगार्ड पथक उपपथक अमरावती 18 जागा पुरुष, दर्यापूर 31 जागा पुरुष महिला 17, अचलपूर 12 पुरुष महिला 8, मोर्शी 5 महिला 6, चांदूर रेल्वे 24 पुरुष महिला 5, धारणी पुरुष 4 महिला 11. तर अशा प्रकारे या जागा राहणार आहे. लक्षात ठेवायचं, अंतर्गत पोलीस स्टेशन हे महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत येता त्याच पोलीस स्टेशन अंतर्गत आपला अर्ज भरायचा. ठीक आहे मित्रांनो, तर अर्ज कशा प्रकारे भरायचा जेव्हा मी व्हिडिओ बनवेन त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहोत, तर तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटच्या माध्यमातून तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या पण जागा चेक करू शकता. तर बघा, सध्या सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, अमरावती आणि बीड या जिल्ह्याची होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी तिची अंतिम तारीख पण दिलेली आहे. ठीक आहे, रत्नागिरी 14 ऑगस्ट, जळगाव 14 August, Chandrapur 10 August, Yavatmal 14 August, Sindhudurg 14 August, Dhule 14 August, Hingoli 14 August, Amravati 5 August आणि बीड 16 ऑगस्ट. ठीक आहे, तर मित्रांनो या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF download करू शकता. ठीक आहे, हे जे PDF दिलेली आहे यावर क्लिक करायचं आणि ते PDF तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होऊन जाईल. तर इतरही जिल्ह्याची माहिती तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर हे जे लिंक आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपली PDF download करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची माहिती डाउनलोड करायची असेल, मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या ठिकाणी जाऊन आपली जिल्ह्याची PDF download करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, फक्त एवढं लक्षात ठेवायचं, अर्ज भरताना तुम्ही ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत येतात त्याच पोलीस स्टेशन अंतर्गत आपला अर्ज भरायचा, हे महत्त्वाचं आहे. अर्ज भरताना एवढी काळजी घ्यायची. त्या व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.